नमस्कार, ज्ञानसेतू मराठीमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहोत. आज आपण मराठ्यांच्या इतिहासाविषयी काही प्रश्नोत्तरे पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. दुसरे इंग्रज मराठा युद्ध डॅश ठिकाणी झाले. मुंबई, पुणे, नाशिक, आसई. योग्य उत्तर आहे आसई. पानिपतचे तिसरे युद्ध डॅश वर्षी झाले. 1761, 1688, 1526, 1556. योग्य उत्तर आहे 1761. छत्रपती संभाजी महाराजांनी कोणता ग्रंथ लिहिला? नायिकाभेद, सात शतक, बुधभूषण, यापैकी सर्वच. योग्य उत्तर आहे यापैकी सर्वच. 6 जून 1674 रोजी कोणत्या गडावर शिवरायांचा राज्याभिषेक संपन्न झाला? राजगड, रायगड, शिवनेरी, प्रतापगड. योग्य उत्तर आहे रायगड. शिवाजी महाराजांच्या 8 सदस्य परिषदेत खालीलपैकी कोणाकडे अर्थमंत्रीपद होते? पेशवा, सुमंत, अमात्य, पंडितराव. योग्य उत्तर आहे अमात्य. शिवाजी महाराजांच्या मंत्रिमंडळात पंतप्रधानांना काय म्हणत असत? पेशवा, सचिव, मंत्री, मंता. योग्य उत्तर आहे पेशवा. शिवाजी महाराजांनी स्थापन केलेल्या शिवराज्यामध्ये खालीलपैकी कोणत्या ठिकाणाचा समावेश नव्हता? चित्रदुर्ग, पंढरपूर, अकार्त, कळवण. योग्य उत्तर आहे पंढरपूर. छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरतेवर खालीलपैकी कोणत्या साली स्वारी केली? 1664, 1670, 1664, 1666, 1668, 1666, 1666, 1670. योग्य उत्तर आहे 1664, 1670. शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकासाठी डॅश हा इंग्रज वकील उपस्थित होता. Richard Taylor, Philip Gifford, Henry Rivenden, Henry Oxenden. योग्य उत्तर आहे हेनरी ऑक्सिडेन. खालीलपैकी कोणता किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्वात अधिक जिंकला? तोरणा, रायगड, राजगड, सिंहगड. योग्य उत्तर आहे तोरणा. मराठ्यांनी ज्या अटकेवर 1758 मध्ये आपला ध्वज फडकवला ते अटक नावाचे ठिकाण सध्या कोठे आहे? बांगलादेश, भूतान, पाकिस्तान, अफगाणिस्तान. योग्य उत्तर आहे पाकिस्तान. ब्रिटिशांनी मराठ्यांच्या संभाव्य आक्रमणापासून शहराचा बचाव करण्यासाठी प्रसिद्ध मराठा डीच नावाचा खंदक कोणत्या शहरात खोदला होता? दिल्ली, कोलकाता, मुंबई, मद्रास. योग्य उत्तर आहे कोलकाता. तिसऱ्या पानिपत युद्धात मराठ्यांचे नेतृत्व कोणी केले? सदाशिवराव पेशवे, माधवराव पेशवे, बाळाजी विश्वनाथ, यशवंतराव होळकर. योग्य उत्तर आहे सदाशिवराव पेशवे. खालीलपैकी कोण पेशवे नव्हते? बाळाजी विश्वनाथ, नानासाहेब, सदाशिवराव भाऊ, माधवराव. योग्य उत्तर आहे सदाशिवराव भाऊ.
1802 मध्ये डॅश पेशव्याने इंग्रजांशी तैनाती फौजेचा करार केला. थोरला बाजीराव, सवाई माधवराव, दुसरा बाजीराव, पेशवे नानासाहेब. योग्य उत्तर आहे दुसरा बाजीराव. खालीलपैकी कोणी शेवटी मराठा पेशव्याला त्याच्या पदावरून हटवून त्याचा प्रदेश ताब्यात घेऊन त्याला दूरच्या ठिकाणी पाठवले? Hastings, Wellesley, Cornwallis, Dalhousie. योग्य उत्तर आहे हेस्टिंग्स. छत्रपती संभाजी महाराजांचे समाधीस्थळ कोठे आहे? वढू बुद्रुक, शिवनेरी, पुरंदर यापैकी नाही. योग्य उत्तर आहे वढू बुद्रुक. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेले शिरपामाळ हे ठिकाण कोठे आहे? पालघर, वसई, जव्हार, वाडा. योग्य उत्तर आहे जव्हार. इतिहासातील तीन लढ्यांमुळे गाजलेले पानिपत हे शहर कोणत्या राज्यात आहे? पंजाब, राजस्थान, उत्तराखंड, हरियाणा. योग्य उत्तर आहे हरियाणा. शिवाजी महाराजांनी अफजलखानाचा वध कोणत्या ठिकाणी केला? पन्हाळा, प्रतापगड, पुरंदर, सिंहगड. योग्य उत्तर आहे प्रतापगड. छत्रपती संभाजी महाराज यांचा जन्म डॅश वर्षी झाला. 1657, 1660, 1647, 1658. योग्य उत्तर आहे 1657. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याची प्रथम राजधानी कोणती होती? राजगड, रायगड, शिवनेरी, तोरणा. योग्य उत्तर आहे राजगड. शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधान मंडळातील सुमंत खालीलपैकी कोण होते? हंबीरराव मोहिते, रामचंद्र त्रिंबक डबीर, अण्णाजी दत्तो, मोरो त्रिंबक पिंगळे. योग्य उत्तर आहे रामचंद्र त्रिंबक डबीर. छत्रपती शिवाजी महाराजांनी खाली दिलेल्या सागरी किल्ल्यांपैकी कोणता किल्ला बांधलेला आहे? सुवर्णदुर्ग, विजयदुर्ग, जंजिरा, सिंधुदुर्ग. योग्य उत्तर आहे सिंधुदुर्ग. शिवाजी महाराजांचे आजोळ डॅश ठिकाणी आहे. विजापूर, अहमदनगर, बुलढाणा, पुणे. योग्य उत्तर आहे बुलढाणा. शिवाजी महाराजांचा अभिषेक कोणत्या वर्षी झाला? 1674, 1678, 1680, 1684. योग्य उत्तर आहे 1674. शनिवार वाडा कोणाच्या कारकिर्दीत बांधला गेला? नानासाहेब पेशवे, बाजीराव पेशवे, शिवाजी महाराज, संभाजी महाराज. योग्य उत्तर आहे बाजीराव पेशवे. छत्रपती शिवाजी महाराजांचे आध्यात्मिक गुरु म्हणून कोणाला ओळखले जाते? संत एकनाथ, संत नामदेव, समर्थ रामदास, संत तुकाराम. योग्य उत्तर आहे समर्थ रामदास. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला? शिवनेरी, तोरणा, राजगड, रायगड. योग्य उत्तर आहे शिवनेरी.
छत्रपती संभाजी महाराजांनी कोणता संस्कृत ग्रंथ लिहिला? नायिकाभेद, सात शतक, बुधभूषण, नखशिख. योग्य उत्तर आहे बुधभूषण. आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.